ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. महाराज अंतापुरावरून हिमालयाला गेले. तिथे काही दिवस मुक्काम केला. सगळा हिमालय धुंडाळला. मग केदारेश्वराला जाऊन 12 वर्षे तिथे राहिले. नंतर प्रयागला येऊन राहिले. तिथे ते 15 महिने होते. महाराज पाण्यात शिरले की तिन्ही नद्यांची धांदल उडायची. पहिले दर्शन कोणाला मिळते यासाठी, तीर्थांचे तीर्थत्व वाढवण्यासाठी ते तिथे राहिले. पण आपल्याला कोणी ओळखू नये याची पूर्ण काळजी घ्यायची. पुढे अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी देत ते संपूर्ण भारत फिरले. नंतर ते युरोपमध्येही गेले. लोकांचा उद्धार करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्यांनी कार्य केले. त्यांची करणी अतर्क्य होती. सातपुडा भागात त्यांना सुपड्या बाबा म्हणत. मध्य प्रदेशात गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, युरोपमध्ये जॉनसाहेब, यवन लोक त्यांना रहीम बाबा म्हणायचे, तर महाराष्ट्रात शंकर महाराज, खानदेशात कुंवरस्वामी, पाश्चात्य देशात सेंट जॉन्सन साहेब, पंढरपुरात पंढरीनाथ, तर आफ्रिकेत टोम्बो, अरबस्थानात नूर मोहम्मद खान, मध्यप्रांतात लहरी बाबा, मद्रासकडे गुरुदेव, अशा विविध नावांनी अनेक ठिकाणी एकाच वेळी ते राहत होते. त्यांची सहस्त्र नावं आणि सहस्त्र रूपं होती. परमार्थ म्हणजे काय हे लोकांना कळावे म्हणून महाराज ह्या लीला करत असत. सर्वत्र संचार करून मग ते अक्कलकोटला आले. त्या दिवशी पौर्णिमा होती. स्वामींचे चरण त्यांनी डोळे भरून पाहिले. त्यांच्या चरणाला मिठी घातली. अष्टभाव दाटून आले. स्वामींना अपार आनंद झाला. शंकराला उठवून ते एकमेकांना भेटले. दोघांचे निवांत बोलणे झाले. ते फक्त समर्थांच्या समाधीने ऐकले. तिथून समर्थांच्या आज्ञेने ते सोलापूरला आले. आपल्याच नादात ते दत्त चौकातून जुन्या दत्त मंदिरावरून शुभराय मठाच्या महाद्वारी येऊन थांबले. शुभराय मठाचे महंत जनार्दन बुवा होते. ते संत होते. मठाच्या सभामंडपात ते भजन करत होते. शंकरा राग आळवत होते. तर दारात महाराजांनी मोठ्याने अलग गरजला. जनार्दन बुवांच्या कानी अलगची गर्जना आली म्हणून त्यांनी महाद्वाराकडे पाहिले तर दारात त्यांना भगवान दत्तात्रय दिसले. ते दिव्य तेजस्वी अद्भुत दर्शन पाहून बुवांना आनंद झाला.
त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. काही वेळ तसाच गेला. नंतर बुवा भानावर आले आणि त्यांनी महाद्वार गाठले. महाद्वारात शंकर महाराज उभे होते. त्यांना पाहून बुवांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि हाताला धरून मठात घेऊन गेले. भक्तिभावाने पूजन करून आदराने ठेवून घेतले. आजूबाजूला लोकांना कळले. अनेक लोकांची दर्शनासाठी गर्दी झाली. महाराजांचा तिथे बरेच दिवस मुक्काम होता. महाराजांचे रूप काळे सावळे, शरीर यष्टी खुजे, अष्टावक्र बांधा, तेजस्वी हिऱ्यासारखे चमकणारे टपोरे डोळे, भव्य कपाळ, दाढी मिशा, डोक्यावर भरदार केस, पण ते अस्ताव्यस्त. महाराज नेहमी बालभावात असायचे. बालकासारखे हसणे, वागणे, बोबडे बोलणे. नवीन माणसांना त्यांचे बोलणे कळायचे नाही, पण त्यांचा एकही शब्द वाऱ्यावर जायचा नाही. प्रत्येक शब्दाला अर्थ असायचा, प्रचिती असायची. महाराजांना चहा, सिगारेट आणि खिचडी आवडायची. ते अजानुबाहू होते. दोन्ही हातांच्या सर्व बोटात सोन्याच्या अंगठ्या असायच्या. गळ्यात सोन्याचा रत्नजडित कंठा असायचा. कधी पॅन्ट, कधी धोतर, कधी छाटी, कधी विजार, कधी रेशमी पितांबर तर कधी दिगंबर, कधी सदरा घालायचे तर कधी उपरणे पांघरायचे, कधी शाल तर कधी उघडे, कधी सर्व वापरत तर कधी सर्व फेकून देत. राजेश्वर यात राजयोगी शोभायचे. कधी गोवा, कधी गुजरात, कधी केरळात तर कधी आंध्र प्रदेशात, कधी कर्नाटकात तर कधी महाराष्ट्रात असायचे. हा एवढा अचाट प्रवास अगदी बिनबोभाट करायचे. ते एक गूढच होतं. अंग तर वाकडं तिकडं की साधं चालणं कठीण, मग हा एवढा प्रवास कसा व्हायचा हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.